स्थानिक शेगाव रहाटगाव रोड स्थित मालू इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी नुकत्याच लागलेल्या 10वी CBSEच्या निकालामध्ये नेत्रदीपक यश संपादन करून उत्तुंग यशाची परंपरा कायम राखली आहे. निश्चितच ही बाब विद्यालयासाठी अभिमानास्पद व गौरवास्पद आहे. यामध्ये पार्थ निलेश नागपूरकर हा विद्यार्थी विद्यालयातून प्रथम आला असून त्याने 94% गुण संपादन केले आहे. तसेच रोहिणी संतोष पंचवटे 92%, तेजस भास्कर इंगोले 92%, सृष्टी संजय खरे 90%, मोहित नरेंद्र राऊत 89%, सिद्धांत अनिल डोंगरे 89%, हिमानी मुकेश मंगलानी 88%, आनंदी अरविंद हरणे 85%, प्रतीक राजेश पाटील 84%, दिव्यांश अभय गाडे 84%, ऋग्वेद ईश्वरी उघडे 84%, अक्षर बापू खडतरे 83%, प्रसाद दीपक कांबळे 82%, समृद्धी दिलीप तायडे 82%. या सर्व विद्यार्थ्यांसह जवळजवळ सर्वच विद्यार्थ्यांना डिस्टिंक्शन मिळाले असून महाविद्यालयाचा निकाल 100% लागला आहे. विद्यार्थ्यांनी केलेली मेहनत, शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पालकांचे सहकार्य आणि शाळेतील अभ्यास केंद्रित वातावरण या सर्वांचेच हे फळ आहे. परीक्षेपूर्वी घेतलेले सराव पेपर्स, सतत केलेल्या टेस्ट आणि वैयक्तिक लक्ष या गोष्टी विद्यार्थ्यांच्या यशामध्ये मोलाच्या ठरल्या. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे, त्यांच्या पालकांचे आणि त्यांना घडवणाऱ्या शिक्षक वृंदांचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आशिषजी मालू तसेच शाळेचे प्राचार्य श्री लोकेश मते सर यांनी मनःपूर्वक अभिनंदन केले असून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.